हा कलर घ्यायचा, हा कलर घे, पाण्यात बुडव. इथं चित्र काढ, काढ. काय काढतोय? कलर चांगला, कलर चांगला बुडव. चांगला बुडवा, थांबला बुडवून देतो. असं करायचं हे असं इथं असं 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 करायचं.
D D D.
थांब देतो हो, दर घे. आता काढ चित्र. रंगव रंगव रंगव. मस्त काय
आंबा.
रंगव, चांगलं रंगव. हां, अजून थोडं पाण्यात घे, ब्रश पाण्यात घे थोडा, आणि परत रंगात बुडव. रंगात बुडव ना, रंगात बुडव शोनू, रंगात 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 कलरमध्ये. हां बुडव. आता इथं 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 रंगव. थांब, बुडवून देतो तुला. असं करायचं हो का, असं असं करायचं, असं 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 असं. हो घे हातात, हातात घे. घेतला का? हातात घेऊन
आंबा.
आंबा आहे काय हो? झाड आहे, झाड झाड काय आहे?
आंबा.
झाड
आंबा.
झाड हा झाड, आंब्याचं झाड.
आंबा.
बरं, आंब्याचं झाड. ओके, आंब्याचं झाड. ओके, आंबा तर आंबा. तुला आंबा आवडतो ना?
आंबा आंबा.
आंबा वेगळा ना आंबा वेगळा शो ना. काय केलंय हो? आता दुसरा दे, गडद दे, गडद. ह्यो गडद दे. थांब, मग गडद द्यायचा. थांब, तुला देऊन देतो. हा, असं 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 करायचं.
डी.
थांब की, थांब थांब. दे खोडाला, दे खोडाला.
आंबा.
आंब्याचं झाड, आंब्याचं झाड. हा पुढं.
आता आता कोणता कलर घ्यायचा माहिती आहे का सुनो? आता आहे का नाही, ह्यो कलर घे, लाल विटकरी कलर. थांब, तुला घेऊन देतो. असं अगोदरचा कलर काढायचा सगळा पाण्यात मिसळून, नंतर ह्यो कलर घ्यायचा असा, त्याची आहे का नाही जमीन काढायची आपल्या, जमीन जमीन जमीन.
D.
हां धर, खाली रेष मार, खाली अशी खाली, वर नाही शोनू, खाली मारायची ना. कसं दिसते ते आता? दुसरं काढतो चित्र, दुसरं काढ सोनू, तू दुसरं चित्र काढ. पाण्यात बुडव, पाण्यात पाण्यात पाण्यात. तुझं नाव काढतो का? तुझं नाव, तुझं नाव मराठीतून, इंग्लिशमधून. हे घ्यायचं का? कोणता घ्यायचा ह्यो? तुझं नाव काढू आपण. हा थांब थांब थांब, कशाला बुजावलं? चांगलं नाव काढत होतो का नाही? श्लोक.
D. D.
आभाळ, आभाळ काढ, आभाळ, आभाळ काढ. तिथं नाही काढायचं आभाळ, इकडं काढ. कसं काढतोय आभाळ? हा हा चांगलं आहे. बास बास की आभाळ, बास बास बास. तिथं नाही आभाळ काढायचं, तिथंच बरोबर काढलंय.
बुजी बुजी.
कसं काढलंय चित्र? चित्र काढायचं चालू आहे त्याचं. त्याला वाटेल तो कलर देतोय आभाळाला. देऊ लाल म्हणलं तर लाल आभाळ करतो या, आहे का नाही?
दोन दोन.
दोन दोन चित्र काढले आहे का नाही आता? हं होय चलो, दोन दोन चित्र काढले ना? हां, इथं एक काढलंय, इथं एक काढलंय. हं असं तुला चित्रकलेची आवड लावतो आहे का नाही? चित्रकलेची. आणि सोनं माझं हळूहळू चित्र काढायला शिकल मग मस्तपैकी, आहे का नाही? होय. हं? हळूहळू हळूहळू चित्र काढणार ना? होय, हा का नाही सांग? काढणार ना?
हा हा.
हा ना? हा मग आहे.
हा हा.
हा म्हणतोय, हा म्हणतोय, हा.
कशी वाटली आमच्या सोनूची चित्रकला?
पुची पाट दी.
आता बास. टाटा म्हण, टाटा.
थांबा.
थांबा वय.
थांबा.
अजून नाही झालं का? बास बास झालं बास. दुसरं चित्र बघू आपण आता. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. कसा वाटला ब्लॉग आमच्या सोनूचा सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. म्हणजे सोनूचा ब्लॉग चित्रकला कशी वाटली माझ्या सोनूची? सोनूची चित्रकला.
आपा.
काय आता ब्रश ठेवून द्या, धुवून ठेवून द्यायचा. सा धुवायचा, इथं ठेवायचा, इथं इथं तसं ठेवायचं. ही पाणी फेकून द्यायचं आणि असं लावून टाकायचं. तू तुझ्याकडे ठेव, तुझ्याकडे ठेव. हा हं?
आपा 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 कुई कुई आपा कुई आपा आपा.
काय काय?
कुई कुई.
थांब, खोलतो नंतर. आता त्याला सुकू दे, सुकू दे आता, सुकू दे. टाटा कर, टाटा.
थांबा थांबा.